या उमेदवारालाच आपण का स्टेजवर वर आपला हायट प्रश्न आता सगळ्यांच्या मनामध्ये करत असेल मी बोललो बोल ज्याच्याशी आपली विचारधारा जुळत नाही ज्याच्याशी आपली मत जुळत नाही त्याला आजपर्यंत आपल्या राजकीय किंवा सामाजिक व्यासपीठावर आपण चढू दिलेलं या तुमच्या सगळ्यांच्या मनामधला मना संभ्रम दूर करण्यासाठी दोन पाच मिनटं बोलतो फक्त आपल्या आदिवासी ही ओळख संपूर्ण जगामध्ये आहे आदिवासींच्या नाव आणि त्याच्यामध्ये हजारो जमातीचे लोक आहेत भारतामध्ये आदिवासी आहेत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आदिवासी आहे तिथंच राहिला आजही तो संघर्षातच जीवन जगतोय या मालेगाव तालुक्यामध्ये आज आग, असे आदिवासी आहेत का ज्याला स्वतःच्या हक्काची राहायला जागा नाही आदिवासी वंचित जमिनी ताब्यात असताना आपले आजोबा पंजोबा जेलमध्ये गेले याचे पुरावे असताना सुद्धा आपल्याला या तालुक्यामध्ये वंचित ठेवलं याच कारण तुम्हाला मला सगळ्यांना माहित आहे की इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रश्नाकडे कधी लक्ष दिलेलं नाही परिणामी आज आपण या वंचित वंचित राहून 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 आज देशाचं सर्वोच्च न्यायालय सांगतं का आदिवासी या देशाचा मूळ मालक आदिवासींचा देश आणि आदिवासीच्या देशामध्ये आदिवासीच बेघर जमिनीतून बेदखल फॉरेस्ट मधून बेदखल मग आता आम्ही काय जाऊन यांच्या घरी राहायचं काय तर आम्ही तेवढे न आहे फक्त सत्य शांतता धरेल या चालू वर्षामध्ये आता आमचे आमदार होतीलच बंडू काका यानंतर विरोध राहील फक्त आपल्याला कुठतरी यांच्या दबाव खाली काम करणार आहे पूर्वीचे जे काही असतील लोकप्रतिनिधी त्यांच्या दबाव खाली काम आहे लोकशाही मध्ये नोकर सरकारी अधिकारी यांनी फक्त त्रास दिला बंडू काका आणि मी मिळून या सगळ्यांचा सोपडा साथ करून आपल्या आदिवासींना योग्य आमच्या दोघांचे तत्व एकच जुळाले पहिल्या भेटीमध्ये त्याही कोणाला घाबरत नाही मी कोणाला घाबरत नाही विरोध यांच्याही कामाला होईल विरोध माझ्याही कामाला होईल परंतु विरोध करणाराचा मनका मोडल्याशिवाय विद्रोही गप राहणार नाही आणि आम्ही बंडू काही गोपराव देणार हो नाही कारण इथं बसलेल्या मतदाराच्या ताकदीमध्ये एवढी ताकद आहे त्याच्या एका मतामध्ये की इथला लोकप्रतिनिधी ठरणार आहे आम्ही ठरवलं तर राजाचा रंग रंग्याचा राजा होऊ शकतो एवढी ताकद तुमच्या आमच्या मतदानामध्ये याचा आम्हाला फक्त त्या ताकदीचा ता योग्य वापर आपण योग्य ठिकाणी केला नाही योग्य मतदार निवडला नाही योग्य उमेदवार निवडला नाही आणि आजही काकांना सांगितलंय काका माझ्या समाजाचे प्रश्न सोडवणे हाच विद्रोही पहिला आहे हाच विद्रोहाचा पहिला उद्देश आहे त्या उद्देशाला तुम्ही आम्ही साथ दिली खरंच या गोष्टींना न्याय मिळू शकतो तरी कारण आता आजचा निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस यांनाही दुसऱ्या कार्यक्रमांना जायचं आहे मला फक्त एक सांगायचंय पंधरा तारखेला या धरतीचा मालक बिरसाजी मुंडा जयंती साजरी झाले आणि त्या मुंडांचं आयुष्य फक्त पंचवीस वर्षात होत जगला माणूस पंचवीस वर्ष पण या पंचवीस वर्षात सुद्धा त्याचा आज दोनशे वर्षानंतर सुद्धा नाव घेतलं जातं जयंती साजरी कारण कोण किती वर्ष जागला यापेक्षा तो कसा जागला याला फार आहे आणि जाता जाता शेवट सांगून जातो मित्र हो या पंचवीस वर्षाच्या तरुणाला या आदिवासी तरुणाला तो आपल्या समाजाचे जनजागृती करत होता म्हणून त्याला खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये आडकून मध्ये ठेवलं त्याच्या पाण्यामध्ये त्याच्या खाण्यामध्ये विष मिसळवलं आणि वयाच्या पंचवीसा वर्षी त्याची हत्या केली गेली जेल मध्ये ती हत्या झाली ही वाईट गोष्ट नाही कारण जो संघर्ष करतो त्याच्या जीवनात या गोष्टी होणार परंतु त्याला पकडून देणार आपल्याला आणि त्यावेळेस या बिरसा मुंडाला पकडून देण्याची किंमत होती पाचशे रुपये किती रुपये आणि आजही आपण आपल्याच व्यक्तीच्या विरोधात मतदानात जाण्याची किंमत सुद्धा किती आहे फक्त पाचशे रुपये आता त्याच्यावर एक प्लस पॉइंट आला एक डॉलोज क्वाटर मैतेवर त्यामुळं आपल्याला ती दारूची बॉटल आणि ते पाचशे रुपये आता आपल्याला नको आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार पाहिजे ज्याचं मनगड धरून आपण सांगू शकतो हे काम झालं पाहिजे आणि असा माणूस माझ्या नजरेत असा व्यक्ती माझ्या नजरेत या मतदारसंघात एकच वाटला तो बंधू काका बच्चा म्हणून आपण मित्र आदिवासी महासंघाच्या वतीने त्यांना जाहीर पाचशे दिला आहे मित्रांनो तुम्ही आदिवासी महासंघावर तसंच माझ्यावर आस्थागत जे प्रेम केलेलं आहे जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे त्या विश्वासावर विश्वास ठेवून मी बंदू काकांना आपल्या वतीने पाठिंबा दिलेला आहे तरी आता जे वीस तारखेला मतदान आहे ती वीस तारखेची मतदान प्रक्रिया आहे त्या वीस तारखेला मतदानाला जाताना हे लक्षात ठेवा की बंडू काका उभा नाही तर तुमचा दिली भाऊ असं समजून डोळे झाकून त्या बंधू काकाला रिक्षा या चिन्हासमोर समोर अनुक्रमांक अकरा आणि निशानी रिक्षाची गरीबासाठी हक्काने हात करून बसला जातो आपण तिच्यात आपल्याला कोणती गाडी किरारी गिरारी एफसी मारुती श्रीफ्टीचर कोणी बसून घेतलेलं त्यामुळे ते बंडू काकानी पण डोकं लावून घेतली ते निषाडी गरिबाची निशानी हात केला पुढे काही टेन्शन नाही आणि माझी एक विनंती असेल की जसा आज माझ्यावरती विश्वास ठेवून हा समाज तुमच्या पाठीशी उभा राहतोय तुम्ही भविष्यातले आमदार आता आहे हे फिक्स झाले नाही फक्त तुम्ही आमदार झाल्यानंतर माझ्या या समस्याच्या जेवढ्या समस्या तुम्हाला सोडवता येणं शक्य तेवढ्या बिंदा सोडवा त्या सोडवता असताना काय अडचण आली आम्हाला सांगा आम्ही संघर्षासाठी विद्रोही आले नेहमी सदैव तत्पर आहोत नाही ऐकलं तर खुर्चीला बांधून त्याला दुरी देण्या तुम्ही त्याला खुर्चीला बांधायचं आणू नका एवढं बोलतो जाता जाता मित्र एवढं सांगून जाईल पुन्हा बंडू काकांना पाठिंबा द्यायचा आहे का नाही द्यायचं आहे आवाजच येत नाही मला मी कालपासून ऐकायच नाही मग बंडू काकांना पाठिंबा द्यायचा कि नाही नक्की मग बीस तारखेला पण तो बटन दाबायचंय फार जाता जाता घरी आपल्या ह्या गाड्या जाऊन रिक्षाने बाहेर जात म्हणजे डोक्यात राहिलो आपण रिक्षाला मतदान नाही एवढं सांगतो मलाही पुढं जायचंय आता पुढचे कार्यक्रम आहेत पुन्हा एकदा मी हात जोडून विनंती करतो की आपण विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने बंदू काका बच्छाव यांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याची लाच धरून मला बंधू काका निवडून आले पाहिजे ही सर्वांना विनंती गावात ग्रामपंचायत सारखं उभं राहून हो मतदान करून घ्यायचं या वेळेस आपल्याला कोणाचे पैसे घ्यायचे फार पैसे दिले तर त्याच्या डोक्यात त्याला त्याला फिकून मारा ते पैसे त्याला सांगा बाबा तुमच्या का पैसा काही कमी म्हणजे आपल्याला उद्याच काहीच नसू द्या काही तेच स्वाभिमानाने जगलं पाहिजे आणि स्वाभिमानाने जगायचं असेल तर आपला यावेळेस स्वाभिमान दाखवून द्यायचा आहे ज्या गावातून बंडू काकांना आपल्या समाजाचं नीड येणार नाही त्या गावात विद्रोही कधी येणार नाही लक्षात ठेवा कारण हा विद्रोही नाही तर आपल्या सर्वांच्या माना सन्मानाचा प्रश्न आहे अभिमानाचा प्रश्न आहे म्हणून जाहीरपणे जाता जाता पुन्हा एकदा सांगून टाकतो की विद्रोही आदिवासी महासंघ आणि बी जाहीर पाठिंबा बंडू काका न दिलेला आहे आपण गावात उद्यापासून आपल्या आधीमध्ये आपल्या वस्तीमध्ये दुसऱ्या कुठल्या उमेदवाराची एंट्री बंद म्हणजे बंडू काका सोडता रिक्षा सोडता दुसरी गाडी आली गा का फोडून टाका बघू काय पुरतं काय व्हायचंय अगदी दीडच मतदान पण काकांना तुम्ही आम्ही उभं राहून करून द्यायचे उभं राहून मतदानाला कोणी अडचण आणली समोरचा उमेदवार माझल्यागत करायला लागला मला सांगा त्याचा मास सुद्धा आपण मोडून काढू एवढं सांगतो